राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसला जाणार आहेत. मी एकोणीस तारखेला दावोसला जातोय, चोवीस तारखेला मी परत येईन, त्यामुळे चोवीस तारखेपर्यंत आपण वाट बघावी. आपल्याला अपेक्षित असलेला आणि जनतेला अपेक्षित असलेला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा फार मोठा पक्षप्रवेश पुढच्या आठ दिवसांमध्ये होणार असल्याचं विधान उदय सामंत यांनी माध्यमांसमोर व्यक्त केलंय.
अठरा तारखेला स्वतः राज्याचे मुख्यमंत्री हे दावोसला जात आहेत. मी एकोणीस तारखेला दावोसला जातोय. मी चोवीस तारखेला परत येणार आहे. त्याच्यामुळे चोवीस तारखेपर्यंत आपण वाट बघावी. आपल्याला अपेक्षित असलेला आणि जनतेला अपेक्षित असलेला उबाठाचा फार मोठा पक्षप्रवेश हा पुढच्या आठ दिवसामध्ये होणार आहे.
आता शिल्लक आहे ते अ, संगमेश्वर आणि विशेषतः रत्नागिरीमधले हे प्रवेश असतील.
आता शिल्लक हा शब्द तुम्ही वापरलेला आहे, मी नाही. पण मी परवा देखील पंधरा दिवसापूर्वी असं सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदललेली आहे, आम्हाला गद्दार म्हणणाऱ्यांना आता असं वाटतंय की आम्ही खरे सच्चे होतो. आम्ही ज्या ठिकाणी राहिलो ते काँग्रेस गेल्या काँग्रेसबरोबर गेल्यामुळं खरी परिस्थिती आमची तशी आहे. त्याच्यामुळे हे सगळं रिअलाईज झाल्यामुळे सगळी लोकं हे उबाठामधनं आमच्याकडे येत आहेत. आणि रत्नागिरी जिल्ह्याचं भविष्य जर सांगायचं असेल तर शिवसेनेची काँग्रेस झालेली जशी आहे तशी उबाठाची देखील काँग्रेस संघटनात्मक या संपूर्ण जिल्ह्यामध्ये झालेली आपल्याला दिसणार आहे.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड विरोधात मकोका लागताच सीआयडी मध्ये मोठा बदल करण्यात आलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह नऊ जणांवर मकोका लावलाय. यात सीआयडीने सुदर्शन घुले याला गँगचा लीडर दाखवलंय, तर वाल्मिक कराड गँगचा सदस्य आहे. तसंच या गुन्ह्यात आरोपी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. तर दुसऱ्या बाजूला मकोका लागताच सीआयडीचे तपास अधिकारी देखील बदलण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. संजय राऊत यांनी गुंडांबाबत बोलणं म्हणजे जगातील आठवं आश्चर्य आहे. ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य गुंडांची मांडवली करण्यामध्ये घालवलं, ज्यांची स्वतःची भाषा ही एखाद्या गुंडाप्रमाणे आहे, अशा संजय राऊत यांना मानसिक आजार झालाय. त्यांची पार्टी संपुष्टात आली आहे. त्यामुळे जे काही होतं ते राज्य सरकार आणि सत्ताधाऱ्यांमुळे होतं आहे, असा मानसिक आजार त्यांना झालाय असं नरेश म्हस्के यांनी म्हटलंय.
संजय राऊत गुंडांच्या राज्याबद्दल बोलणं म्हणजे जगातलं आठवं आश्चर्य आहे. यांनी पूर्ण आपलं आयुष्य गुंडा लोकांच्या मांडवली करण्यामध्ये आयुष्य घालवलं. ज्यांची स्वतःची भाषा एखाद्या गुंडाप्रमाणे असते आणि त्यांनी गुंडागर्दीबद्दल बोलणं, संजय राऊत यांना मानसिक आजार झालेला आहे, त्यांचा जो पराभव झालेला आहे, त्यांची पार्टी जी संपुष्टात येत आहे, त्यामुळे जे काही होतंय ते राज्य सरकारमुळे, सत्ताधाऱ्यांमुळे होतं, असा एक मानसिक रोग त्यांना झालेला आहे आणि त्यामुळे ते तशा पद्धतीने आरोप करतायत. अहो संजय राऊत, रोज नवीन नवीन पिक्चरच्या या ठिकाणी शूटिंग सुरू आहेत, नवीन नवीन पिक्चर या ठिकाणी येत आहेत. बॉलिवूडवाले मुंबई आणि महाराष्ट्र याला प्रथम प्राधान्य देत आहेत. ही इंडस्ट्री जर बॉलिवूड धोक्यात असतं तर या ठिकाणी लोकांनी प्रेफरन्स प्राधान्य दिलंच नसतं चित्रपटसृष्टीतल्या लोकांनी. पण केवळ मानसिक जो आजार आहे संजय राऊतांचा, यामुळे ते अशा पद्धतीचा आरोप करतात. उद्या त्यांना काही झालं, मुंगी चावली तरी ते राज्य सरकारवरतीच आरोप करणार आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या आरोपाला अगदी खूप खास त्याला महत्त्व देणं मला काही योग्य वाटत नाही.
बीड जिल्ह्यात खुनाच्या घटना थांबायचं नाव घेत नाहीयेत. आष्टी तालुक्यात जमावाच्या हल्ल्यात दोन सख्ख्या भावांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे गुरुवारी रात्रीच्या सुमारास त्यांच्याच समाजातील काही लोकांनी लोखंडी रॉड, धारदार शस्त्राने हल्ला केलाय. या हल्ल्यात दोन सख्ख्या भावांचा जागीच मृत्यू झालाय, तर आणखी एक जण गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी अंभोरा पोलीस अधिक तपास करतायत. अजय भोसले आणि भरत भोसले असं मयताचं नाव असून कृष्णा भोसले हा गंभीर जखमी झालाय. हे तिघेही त्यांच्या गावात उभे असताना गावातील आणि बाहेरील काही लोक जमा झाले. यातील लोकांनी या तीनही भावांवर शस्त्राने हल्ला चढवला आणि ही घटना घडली आहे. हा खून नेमका कोणत्या कारणाने झाला हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नसून आष्टी ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आलंय.
आजीनाथ भोसले. मी गा गायांकडे होते, ते आले, दिराला मारलं तिथं. आधी मराठ्याचं पोरगं ते देवाला चालले होते तुळजापूरला. तिथून त्यांनी तिथं अडवलं. ते म्हणले की थांबा, मला बी ठीक यायचं, पण त्यांनी थांबवलं नाही. त्या त्यांना दुसरे गोळा करून ठेवलेले ह्यांना माहीतच नाही, मराठ्याच्या पोराला आणि दिराला. आणि हे म्हणले, म दीर म्हणला की ह्याला मारूनच टाकलंय म्हणून, पण ह्यांना येऊस तर सगळं ह्यांना मारलं नाही काय माहित, पण मारलं ह्यांना येऊस तर. मग आले सगळे गोळा काय झालेले माहीतच नाही. मग अंधार पडता त्यांना मारलं, गोळा झालेलं काय घट खड्ड्यात लापलेले होते ते, आणि गपचीप येऊन मारलं त्यांना. विलास आजीनाथ भोसले आणि भरत विलास भोसले त्यांना जाग्यावर आजीनाथला असं मारून ह्याच्यात खड्ड्यात टाकलं आणि भरतला तर सडकावर टाक रोडवरच टाकलं मारून.
रोडवर टाकलं होतं.
आम्हाला लई वाढून माहीत झालं मारून टाकलं, आम्हाला माहीत नव्हतं. मग ते दुसऱ्या प ते भरतचं पोरगं मा त्यांनी फोन लावला की बाप्पाला आणि त्याला मारून टाकलं म्हणून असं म्हणले. मग आम्ही तिथून आलो, आम्हाला गाडीच भेटली नाही. मग आम्ही टेम्पो करून आलो, तिथून पिकअप करून आलो.
सरकारकडं काय?
आम्हाला आमचं खून पाहिजेत,
सगळं काय नाही, आमच्या खुनाबद्दल खून पाहिजे आम्हाला, दुसरं काय नाही.
आम्हाला दुसरं काय नाही पाहिजेत.
आमचं लेकरं बाय आमच्या इथं पोरं टाकलेले तर उन्हात पुन्हा टाकलं.
आम्ही उन्हात पाडायचं, आम्हाला बी त्यांचे लेकरं उन्हात पाडायचे.
आम्हाला मर्डरबद्दल मर्डरच पाहिजे, दुसरं काय नाही.
तर आमची जिद्द एवढीच फक्त.
दुसरं एवढंच माहिती आहे आम्हाला, त्यांना खून बदलं खून पाहिजे, दुसरं काय नाही.
हा.
आज मी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमंत्रित केल्याने बारामतीतील कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाला आली आहे. पहिल्यांदाच बारामती बघण्याचा माझा योग आलाय आणि खरंच खूप सुंदर काम पाहायला मिळालं. माझी इच्छा आहे माझ्या जिल्ह्यात मराठवाड्यात देखील अशी कामं करण्याचा प्रयत्न करेन. मी आज ते प्रदर्शन पाहून खूप प्रभावी झाली आहे. अजित पवार यांचं सत्तेत असणं याचा फायदा नक्कीच बारामती तालुक्याला झालाय. यात खूप काही शिकण्यासारखं आहे आणि त्यांनी आज मला या प्रदर्शनाला बोलावलं, त्यामुळे मी अजित पवारांचे खूप आभार मानते, असं पंकजा मुंडे म्हणाल्या.
नमस्कार, मी पंकजा गोपीनाथ मुंडे, पशुसंवर्धन आणि पर्यावरण मंत्री. आज मी आदरणीय अजितदादा पवार यांनी जे इथे कार्यक्रम आयोजित केले त्या निमित्ताने बारामती येथे आले. पहिल्यांदाच अशा दृष्टीने बारामती बघण्याचा माझा योग आला आणि खरंच इतकं सुंदर काही कामं मला बघायला मिळाली की माझी इच्छा आहे की माझ्याही जिल्ह्यात आणि मराठवाड्यामध्ये या कामांना मी रेप्लिकेट करू शकेन. कृषी विज्ञान केंद्राचं जे सुंदर असं मी आज पूर्ण टूर घेतला आणि तिथलं काम पाहिलं, मी खूप खूप प्रभावित झाले. सर्वात पहिले प्रभावित झाले म्हणजे बारामतीचं काम हे सकाळी सहा वाजता सुरू होतं. मला दादांच्या वक्तशीरपणा आणि त्यांच्या शिस्तीविषयी खूप खूप कौतुक वाटलं आणि मेन म्हणजे प्रत्येक गोष्टी ते स्वतः लक्ष देत होते, प्रत्येक गोष्टीची त्यांना बारीक माहिती होती आणि ते प्रत्येक गोष्टीची माहिती देखील देत होते आणि सूचनाही करत होते. तर मला असं वाटतं एक असं नातं त्यांच्या मतदारसंघाच्या विकासाशी त्यांचं झालेलं आहे, अनेक वर्षाचा त्यांचा अनुभव, त्यांचं सत्तेत असणं याचा नक्कीच बारामतीला खूप लाभ झालेला आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे आणि मंत्री म्हणून इथे आणखी काय वाढवता येईल, आणखी काय प्रयोग करता येईल याच्यासाठी मी नेहमी सहकार्य करेन. अजितदादांचे मनापासून आभार, त्यांनी ही संधी दिली की या गोष्टी अनुभवा मला घेता यावा.